घे हरिनाम घे, घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून तू नशिबाला रडशील धाई धाई. या संसारापायी, या संसारापायी. तू म्हणशील पैसा अडका, तो इथेच राहील सडका. तू मेल्यावर तुझ्या सोबत मातीचा एक मडका. तू मेल्यावर तुझ्या सोबत मातीचा एक मडका. तू म्हणशील घर दार ते इथंच राहील सार. तू मेल्यावर तुझं घर गावाच्या बाहेर. तू मेल्यावर तुझं घर गावाच्या बाहेर. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून तू नशिबाला रडशील धाई धाई. या संसारापायी, या संसारापायी. या संसारापायी तू काय होशील? तुझ्या डोक्याला हात लावून तू रडशील. म्हणजे हा संसार दुःख बांधवडी आहे. हा संसार सुखाचा विचार नाही कोठे. या संसारामध्ये सुखाचा विचार नाही. खरं सुख परमानंद कशामध्ये आहे? त्या परमार्थामध्ये. परमार्थ केला पाहिजे. हेच आता मी विचार कसा सांगितला? भागवताचा विचार सांगितला. भागवताने हे छान असं प्रमाण दिलं होतं. तसंच रामायणामध्ये देखील खूप सुंदर सुंदर प्रमाण दिलेली आहेत बरं का. रामायणामध्ये देखील खूप सुंदर सुंदर विचार दिलेले आहेत. तुम्हाला रावणाचा मामा माहितीये का हो? रावणाचा मामा मारीच मामा. तुम्ही लॉकडाऊन मध्ये रामायण पाहिलं नाही का? तर रावणाचा मामा कोण? मारीच मामा. आणि तो रावण मारीच मामाकडे जातो. मामाकडे गेल्यानंतर मामाला म्हणतो, तुला हरण बनायचंय. मामा म्हणतो, का म्हणू मी हरण? तेव्हा तो रावण म्हणतो, तुला सीता मातेचं करायचंय हरण, म्हणून तुला बनायचंय सोनेरी हरण. त्याला बनायचं होतं सोनेरी हरण. तर तो मामा म्हणतो, मी सोनेरी हरण बनणार नाही. रावण म्हणाला, तू नाही बनला सोनेरी हरण तर तुला येईल माझ्या हातनं मरण, तुला येईल माझ्या हातनं मरण. मग मारीच मामा विचार करतो, बनलो जरी हरण तरी येणार मरण, नाही बनलो जरी हरण तरी येणार मरण. परंतु तो विचार करतो, बनलो जर हरण तर येईल मरण रामप्रभूंच्या हातनं, आणि नाही बनलो हरण तर येईल मरण रावणाच्या हातनं. म्हणून तो शेवटच्या क्षणाला विचार करतो आणि सोने.